नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया ठरलं तर मग. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली म्हणत असते, काय तुमचा वाढदिवस माहीत नाही आहे, हे घरच्यांना सर्वांना कळलं तर काय होईल असं वाटत होतं ना मग तुम्हासनी, आणि ह्याची खूप काळजी होती ना तुम्हासनी, कशी गंभीर उडाली आज. अर्जुन म्हणतो, तुम्हाला गंमत वाटते का? तुमची ही मिस्टेक आज किती भारी पडलं ते माहिती आहे का तुम्हाला? सायली म्हणते, माझी चुकी? अर्जुन म्हणतो, हो मग बड्डे आहे ते सांगितलंच नाही आणि गेले एकटे बड्डे सेलिब्रेशन करायला त्या कुसुमताईंकडे. सायली म्हणते, मग तुम्ही हे सांगायला विसरला होतात ना तुमचा बड्डे. अर्जुन म्हणतो, हे बघा मला ओरडायचं नाही, आज माझा बड्डे आहे. सायलीसुद्धा म्हणते, हां माझासुद्धा बड्डे आहे, मलासुद्धा ओरडायचं नाही. असे दोघेही भांडत असतात व नंतर एकमेकांकडे बघून हसू लागतात. पुढे सायली म्हणते, आता मी खाली जाते आणि कोणासनी काही मदत हवी आहे का ते पाहते. अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक, म्हणजे तुमचा बड्डेचा मदत सर्वांना तुम्हीच करणार आणि ते काम तुम्हीच करणार, तसं काय नाही, तुम्ही इथे गप्प बसून राहा. पुढे अर्जुन बोलतो, म्हणजे तुम्ही इथे बसा आणि मी खाली जातो, मम्माला हेल्प करतो. पुढे आपण पाहतो रविराज जेवायला बसलेला असतो व त्याला आधीची काही गोष्टी आठवत असतात. सायलीने पाया पडलेलं, जाताना हळू जा असे बोललेलं रविराजला आठवू लागतं. इकडे त्यांना विचारत असतात, अहो तुम्हाला काही भाजी वगैरे पाहिजे आहे का? पण त्यांचं काही लक्ष नसतं. प्रिया म्हणू लागते, बाबा काय झालंय आणि कसला इतका विचार करताय? रविराज बोलू लागतात, काय गं मनातले विचार संपतच नाही आहेत. अर्जुनवरचा राग गेलाय असं नाही आहे, पण त्या घरातले सर्व लोक माझ्यावर खूप प्रेम करतात, त्यामुळे कधीकधी असं वाटतं की सुभेदारांशी संबंध कायमचं तोडणं योग्य आहे की. यामुळेच तर प्रतिमा नाराज नसेल ना, त्यामुळेच ती घरी येत नसेल परत. इकडे प्रिया मनामध्ये विचार करू लागते, सायलीने पायाविया पडले म्हणून हे सर्व विचार करत आहेत की काय? इकडे म्हणत असतात, भाऊजी आपल्याच माणसांबद्दल मनामध्ये राग ठेवणं हे योग्य कसं असेल? रविराज सांगू लागतो, मला ना फक्त तन्वीची काळजी होती, पण आता ती ना स्वतःच्या आयुष्यामध्ये पुढे चालली आहे. आता विपुलबरोबर संसार करून तीसुद्धा सुखी होईल. मग आपणही मागच्या गोष्टी मागं सोडून देण्यात काय हरकत आहे? इकडे प्रिया विचार करत असते, अरे सायली ह्यांना चांगलं वाटू लागले, आता लवकरात लवकर मला काहीतरी करायला पाहिजे, पण काय करायचं? तसे म्हणत ती ग्लास हातामध्ये पकडते व जोराने फोडते.
इकडे सासूबाई विचार करत असतात, विमल थोडा वेळ मिळाला असताना तर सायलीकरता एक छानसा केक बनवता आला असता. ती म्हणू लागते, पण वहिनी तुम्ही हा शिऱ्याचा मूठ करून जो केक बनवला आहे ना हा एकदम भारी आहे. पुढे आपण पाहतो सायली खाली येत असते. तिला पाहून सर्व लोक म्हणायला लागतात हॅपी बर्थडे टू you असे करून तिला विश करू लागतात. इकडे सायली म्हणू लागते, किती छान तयारी केलं तुम्ही आणि इतक्या कमी वेळामध्ये. पुढे आपण पाहतो सायलीला त्यांची सासू ओवाळत असते व ओवाळून झाल्यानंतर तिला भेटवस्तू देत असते. पण सायली म्हणते, हे मला नको. सासू म्हणते, अरे तुझ्या हे हक्काचं आहे, तू हे घे. पुढे आपण पाहतो प्रियाने काच फोडलेला असतो व तिच्या हाताला लागतं. तिचे वडील म्हणू लागतात, अरे काय झालं तुला, असे का बरं केलं आणि कसला विचार करत आहेस, आणि काय झालं बाळा, कशामुळे इतकी अस्वस्थ आहेस? प्रिया म्हणू लागते, नाहीतर काय करू बाबा, आता तर मला हे सहनच होत नाही आहे. त्यांचे काका म्हणू लागतात, काय झालं बाळा तुला आणि कशामुळे अस्वस्थ वाटत आहे, आम्ही जर सर्व लोक आहेत ना इथे, आणि काय झालं ते तरी सांग. प्रिया म्हणते, तेच बाबांना आता सायली ही चांगली मुलगी वाटते. बाबा तिचा स्वभाव मी लहान असल्यापासून बघत आलाय हो, खरा स्वभाव तिचा कसा आहे मला माहीत आहे. आत्ता जी काय नाटकं करते ना बाकी सगळे फसले तो. सुभेदारांनी माझ्याशी नाकारलं, संबंध तोडलं आणि अर्जुननं जे काही माझ्यासोबत केलं ते योग्य होतं का हो? पुढे आपण पाहतो सायली त्यांच्या सासूच्या पाया पडत असतात. इकडे अस्मिता म्हणत असते, वा काय मज्जा आहे ना आई, तुनं मला आजीचे दागिने कधी दिलेले नाहीस, आज सायलीला देत आहेस. अस्मिताची आई म्हणते, बरं ठीक आहे, आता तू ओवाळून घे ये. अस्मिता म्हणते, मी? अस्मिताचे वडील म्हणतात, अस्मिता रीत आहे ही आणि तुझी मम्मा जे काही सांगते ना ते ऐकत जा. इकडे अस्मिता उठते व रागारागाने सायलीला ओवाळू लागते. इकडे अश्विन म्हणतो, अरे स्माईल कर, फोटो काढायचा आहे, निदान चांगला फोटो तर येण्यासारखा स्माईल तरी कर. अश्विन फोटो काढतो म्हणू लागतो, अब आता कसं एकदम रिअर कॅमेऱ्यासारखा आणि एकदम भारी फोटो आला आहे आणि फोटो फ्रेम करून ठेवण्या इतकं रिअर आला आहे. पुढे आपण पाहतो अर्जुन म्हणू लागतो, मी सुद्धा ते औक्षण करू का? त्याचे वडील म्हणू लागतात, तू आता औक्षण करणार आहेस का आणि ओवाळणार आहेस? अस्मिता म्हणते, अर्जुन आता तू घरामध्ये नवीन काही रीत तयार करू नकोस, तुला साधं औक्षण बोलता येत नाही तर आता हे राहू दे.
अस्मिताची आई म्हणते, सायलीवरती जे जे कोणी मनापासून प्रेम करतील ना ते सर्व लोक ओवाळतील. इकडे सायली विचार करू लागते, या सरांच्या मनामध्ये काय चालू आहे आणि ओवाळावं हे ठीक आहे, पण ते भी खऱ्या बायकोला. अस्मिता म्हणू लागते, आता ह्यांच्या मनामध्ये काय चालले कोणास ठाऊक. आता ओवाळणं तर ठीक आहे, मनापासून प्रेमापासून जे ओवाळतात ते खऱ्या बायकोला ओवाळतात, आणि हे तर काय चाललं आहे आणि ह्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे कोणास ठाऊक, असे सायली बोलू लागते. आता अर्जुन ओवाळत असतो व सायलीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. अर्जुनचं ओवाळून होतं. ओवाळून झाल्यानंतर अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, आता पाया पडा. सर्व लोक हसतात व म्हणू लागतात, अरे पाया का? अर्जुन म्हणतो, मी मस्करी केली. अर्जुनची आई विचारते, सायली तुझ्या डोळ्यात पाणी का येत आहे बरं? एकजण सांगू लागते, वहिनी त्या आनंद अश्रू आहेत. इतका नवरा प्रेम करणारा बायकोला भाग्यवानालाच भेटत असतो. अर्जुन सांगू लागतो, कसं असतं ना, जे जे नवऱ्यासाठी बायको करते ते ते नवऱ्यानेही बायकोसाठी केलं पाहिजे आणि हे सिम्पल लॉजिक आहे. इकडे अस्मिता म्हणू लागते, झालं का तुमचं? लवकरात लवकर केक कापा, मला माझ्या रूममध्ये जायचं आहे. अश्विन म्हणतो, अगं मग जा ना, तुला कोण थांबवलं आहे, आत्ताच जा. सायली म्हणते, नाही नाही, मला इथे सर्व लोक हवे आहेत. आता केक घेऊन येतात व सायलीला सांगू लागतात, सायलीताई तुमच्यासाठी हा केक वहिनींनी बनवला आहे, खास तुमच्यासाठी, ते बी रव्याचा. सायली बोलू लागते, आई तुम्हाला कसं कळलं की मला विकत आणलेला केक आवडणार नाही आणि असा हा घरात बनवलेला आवडेल आणि तो बी शिऱ्याचा. सासूबाई बोलू लागतात, अगं सायली मी तुला ओळखते आता नीटपणे. खरं तर माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे मी हा शिऱ्याचा मूठ करून केक बनवला आहे. पुढे सायली सांगू लागते, अहो आम्ही आश्रममध्ये दरवर्षी केक असाच कापायचा आणि आज नवीन काहीतरी म्हणून कुकरमध्ये केक बनवला होता कुसुमताईंनी. आणि बघा नाही, तुम्ही हा शिऱ्याचा केक केला, दरवर्षीप्रमाणे माझा नियम हा काही मोडला नाही. अर्जुनचे वडील म्हणतात, चला मग आता केक कापायचा का? तसे म्हणून आता सायली केक कापू लागते. केक कापून झाल्यानंतर सायलीला वाटू लागतं, खरं तर माझं ह्या माणसाशी काहीच संबंध नाही, पण आता हेच कुटुंब माझं वाटू लागलं आहे. अर्जुन सर, तुमच्यावरती मी खूप आभारी आहे, तुमच्यामुळे मला इतके चांगले लोक मिळाले, असं तिला मनातल्या मनात वाटू लागतं.